बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, मी करीत आहे प्रारंभ नव्या कामाचा, म्हणजेच येणाऱ्या निवडणुकीला उभे राहण्याचा. तुम्ही फक्त मतदान देऊन साथ द्या, कारण मी विकास करणार आहे प्रत्येक गाव, गल्ली आणि माणसाचा. व म्हणून तुम्ही फक्त मला साथ द्या, मी तुम्ही साथ द्या आणि मी तुम्ही हाक दिली की तुम्हाला साथ देईन. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये नेमकीच निवडणूक लागली होती. त्या गावामध्ये अनेक असे राजकारणी होते, ज्येष्ठ नागरिक होते, राजकारणी होते. ते राजकारण करायचे आणि समाजकारणसुद्धा करायचे, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात सहभाग घ्यायचे. त्याच्याकडं ही त्याच्या वडील वडिलोपार्जितापासून राजकारण आलं होतं, कारण ते धनिष्ठ होते, मग त्याच्याकडे धन दौलत होती, म्हणून लोक त्यांना मानायचे. मात्र त्या गावामध्ये एक तरुण होता, त्याच्याकडं धन दौलत नव्हतं आणि पद कोणतं पदही नव्हतं, मात्र त्याच्याकडं फक्त भरपूर असं ज्ञान होतं. म्हणजेच उदाहरणार्थ आपल्या देशात होऊन गेलेले संत महात्मे, विचारवंत यांचे विचार होते. म्हणजेच बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, जिजाई, भीमाई, रमाई, सावित्री, अहिल्याबाई अशा सर्व महामानवाचे त्यांनी विचार वाचले होते आणि त्यांच्यासारखं कार्य करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यांनी कार्य करण्यास ठरवलं होतं आणि त्या पद्धतीने तो कार्य करत होता. तर हे काय करायचे माणसं, हे फक्त त्यांनी त्याच्या वडिलाच्या वारशावर करायचे. त्यांनी त्यांच्याकडे असं कोणताही काही नव्हतं, फक्त वडिलाच्या वारशावर, म्हणजे आपल्या वडिलांनी केलं आपण करायचं. आणि त्याला वाटत असेल, त्या माणसाला असं वाटत असेल की लोकं माझीच फॅन आहेत. आणि मग जर समजा एखादं दहा लाखाचं काम आलं तर ते असे काही पाच सात लाखाचं काम करायचे, पाच सात आठ सात आठ लाखाचं काम करायचे, दोन लाख समजा ठेव वाटून घ्यायचे, असं ते करायचे. म्हणून ही गोष्ट लो त्या गावातील लोकांच्या लक्षात आली की बाबा हे फक्त असे असे करतात, आपल्या गावाचा विकास करावा असं करत नाहीत. ही गोष्ट त्या सर्वांच्या लक्षात आली. म्हणून त्या गावातील माणसांना ठरवलं की या तरुणाला आपण एकदा निवडून द्यायचं, कारण हा तरुण तलबदार आहे, याला पुढ परिपूर्ण ज्ञान आहे. कारण या तरुणाने स्वतःचा प्रभाव पाडला होता. म्हणजे त्या गावात होणाऱ्या जयंत्या, पुण्यतिथ्या, संत महात्मे यांचे विचार सांगून तो कार्यक्रम करत होता आणि लोकांवर त्यांनी सगळं आपलं लोकांचं मन जिंकलं होतं. म्हणून त्या लोकांनी त्यांना एकदा निवडून दिलं. निवडून दिल्यानंतर असं ठरवलं काय आप हे आपला विकास कराल. म्हणून तरुणसुद्धा आपलं निवडून दिल्या दिल्याबद्दल तो लोकांचे कामं करू लागला, हे करू लागला.
कामं करल म्हणून त्याला निवडून दिला आणि तो कामही सुद्धा करू लागला. त्याचा परिणाम असा झाला, त्या तरुणाचं नाव झालं, यांचं नाव डॅमेज झालं. कशामुळं? तर हे अशा या वागण्यामुळं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि बहिणींनो एवढं की जर तुमच्याकडं पद, पैसा, प्रसिद्धी आली तर लोकांचे मन जिंका आणि चांगल्या पद्धतीने काम करा. नसतं तुमच्याकडे असूनसुद्धा धन दौलत पद पैसा प्रसिद्धी असूनसुद्धा तुमचं नावसुद्धा असं खराब होऊ शकतं. म्हणून कृपया असं न वागता चांगलं वागा आणि स्वतःचं नाव करा. एवढं ठिकाणी सांगायचं तुम्हाला बंधूंनो. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यालासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठिकाणी सांगितलं म्हणून धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.